नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन स्वागत. बघा मित्रांनो, आपण कोकणातल्या गावी आहोत आणि पावसाळा आता सुरू झालेला आहे जून महिन्यामध्ये. आज सहा तारीख आहे आणि आपण ह्याच्या आधी पेरणीचे त्याचप्रमाणे फोडीचा व्हिडिओ पाहिला, त्याचप्रमाणे आमच्या एका बागेतील फेरफटका देखील पाहिला, चानकोलमधील फेरफटका आपण पाहिला. बघा मित्रांनो, आता आपण जाणार आहोत आपल्या एसऱ्यामध्ये. आज आपण पाऊस थोडा थांबला आहे, आज सकाळी होता. आपण आता जाणार काजू लावायला. आपल्या बागेमध्ये काजूची जे रोपं आहेत ते आपण लावणार आहोत आणि तिकडे जे फणस वगैरे आहेत ते आपण घेऊन येणार आहोत. आज ते त्या बागेतील फेरफटका असणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. तर चला मित्रांनो, जाऊया. तयारी चालू आहे, तिकडे काजू वगैरेची रोपं आहेत ते आता घ्यायची, आपण तयारी करतो जायची. तर चला जाऊया. इकडे बघा, इकडे सर्व तयारी चालू आहे. बघा काजूची रोपं बघा इकडे आपण काढलेली आहेत.
ढोरा पण नाही आलेली ना, आम्ही जाताना तुझ्या पण
हे बघा इकडे ठेवली होती आपण, लावली होती. हे आता आंब्याची रोपं देखील आहेत इकडे बघा. इकडे आपण हे बघा आता हे रोपं एवढं आपण काढून घेतलेली आहेत आणि ते आता आपण लावणार आहोत. आणि बघा या वर्षीची रोपं आपली इकडे नवीन लागवडीसाठी इकडे आहेत. बघा हे या
हिरा एक असली की
अरे पाण्यात कशाला आता हे तीन तीन काजू आहेत फक्त,
वर्षीची आहेत.
पारही पण आहे ना, तीन तीन आहे पण थांबला पण पाहिजे.
ते त्याच्यावरच घ्यायचे
लांब आहे.
बघा इकडे बघा.
झाले.
मागे जायचं ना
हम्म
पुढे घ्या पाहिजे काय अर्ध्यावर ना
हम्म अर्ध्यावर माझ्या पिशव्या बाहेर काढ इकडे बाहेर या.
तर बघा मंडळी, आता आम्ही बघा काजू घेतले आणि आता ही रोपं घेऊन आम्ही जातोय तिकडे यसऱ्यामध्ये लावायला.
हो कर त्याच्या सगळं आहे बघ.
तर चला आता तिकडे निघालोय आम्ही आणि तिकडे फणस देखील आपण घेणार आहोत. तर चला जाऊया, पाऊस नाही तोपर्यंत. छत्री पडणार नाही ना माझी? चला
म्हणजे अजिबात इकडे
निघालोय आता आपण. बघा झाडं मोठी मोठी आहेत.
काय ते काय काजू आणले.
बघा आपलं घर परसदार. आणि चला आता आपण निघालोय केसऱ्यामध्ये.
कोयती घेतलं नाही ना नाही. उद्वला हो उद्वला
तर बघा म्हणजे चालतोय आपण आता. आता आपण आलो एसऱ्यामध्ये. बघा बघा मित्रांनो, आता आपण आलो, वीस मिनिटं आपण चालत होतो, दमायला झाले. बघा आपल्या डोक्यावरती आहेत काजूची रोपं. आणि आता आपण आपल्या एसऱ्यामध्ये आलोय जवळ आपल्या बागेच्या बाहेर. हे बघा आपली काजूची बाग. आपण मागचा बियांचा व्हिडिओ इथं बघितला होता या बागेतला. आणि बघा आता आपण जातोय आतमध्ये. पावसाळ्याचे वातावरण बघा, आपण उन्हाळ्यामध्ये आलो होतो बिया वगैरे न्यायला आणि आता बघा हिरवं हिरवं गार सर्व झालेलं आहे. आणि आता आज आपण इकडे काजू पण लावणार आहोत आणि फणस सुद्धा नेणार आहोत. मग मी कुठं उतरायचं आहे?
ते मध्ये शंभर उतरू ये मग ठेव.
बघा इकडे उतरून ठेवलेले आहेत काजू. हे बघा पाहू शकतो आपण बघा.
फणस सोडून यावं आणि गेलायला
हम्म.
अभ्यास आहे
तर बघा मंडळी, आता आपण एसऱ्यामध्ये आलेलो आहोत. ही आपली काजूची बाग आहे पूर्ण, आपण पाहिलं होतं बघा. आणि आता आपण फणसावर जाणार आहोत. बघा कोकणचा रानमेवा फणस. ह्या वर्षी पाऊस लवकर आला, त्याच्यामुळे काय झालं आपल्या फणसावरती भरपूर फणस झाले होते यावर्षी. बघा पाहू शकतो आपण. आणि आता आपण फणस नेणार आहोत.
आधी
ओ फणस बघा,
हं.
भूल होती
फणस बघा किती झाले
टाकता हो नुसता हातात घ्या.
तरी तो पडला तो तो का लगेच खेळता ना
हम्म हम्म हम्म.
फणसावर, फणस बघा किती झालेत.
घालून भेटेल तुला
आला
हलका तो
वरती बघा फणस बघा
दोन्ही एकदम पिकलेले.
ह्या काड्या हवा.
हे काढताय मोठे मोठे.
हम्म. ते पिकं नाही घ्यायचं, येऊ द्या, पुढे तर येऊन शकत नाही. पिकणार ना आता. घ्या.
बघा
वरती पिकलेलं असलं तर लोटून टाका, लोटून द्या.
हम्म.
असं ते आपला काम बियाच्या.
फणस बघा किती भरलेत फुल बुंदापासून वरपर्यंत.
किती पडले काय? हा, खाली गेलो. चल आता वरती जा ना. वाळून दे, करून दे मग. कधी आता बरं होते. चांगलं पण फणस केलेलं.
ते घुडी ना त्या काटलेले तेव्हा ते किडलेले खाली बघ काटे राय.
तर बघा मंडळी, आता आपण एवढे फणस काढलेले आहेत बघा. एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा पंधरा फणस आपण काढलेत बघा. आणि वरती बघा पूर्ण अजून फणस आज भरलेला आहे. हा बघा यावर्षी पावसाळा लवकर सुरू झाल्यामुळे काय आपल्याला फणस नेता आले नाही बघा, आणि फणस आपला लेट येतो पिकतो, त्याच्यामुळे बघा पूर्ण फणस सर्व राहिलेले आहेत वरती. आपण पाहू शकतो बाकी ते पूर्ण फणस भरला आहे, मोजता येणार एवढे फणस आहे बघा. ह्या फांदीपासून त्या फांदीपासून पूर्ण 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 सर्वच फणस असे पूर्ण भरलेले आहेत. आणि बघा एवढे फणस आपण काढले आणि एवढे फणस अजून बाकी आहेत बघा. बघू नंतर आपली माणसं कधी पुढे आली तर काढून घेतील, तोपर्यंत पाऊस नाही पडला कमी झाला तर, नाहीतर मग फणसाच्या बिया म्हणजे अटला आपण काढून ह्या घेऊन जाणार आहोत पिकल्यावर फणस हे खाली पडल्याच्यानंतर. तर चला आता आपण मित्रांनो आता आपण काजू लावायला सुरुवात करणार, कारण फणस आपण अगोदर काढून घेतले, कारण का माहीत आहे तर बघा हा चीक जो आहे ना फणसाचा तो गळावा यासाठी आपण पहिल्यांदा फणस काढून घेतले. हे बघा पूर्ण चीक जो आहे ना हा गळायला पाहिजे, पूर्ण निघून जायला पाहिजे, म्हणून आपण पहिले फणस काढले आणि आता आपण काजू लावणार आहोत. चला तिकडे जाऊया, काजू लावायला सुरुवात करूया. तर चला बघा आता आपण काजू लावायला सुरुवात करतोय. इकडे आपण उतरून ठेवले काजूची रोपं आणि हे बघा इकडे सुद्धा एक गमेला आपण उतरून ठेवलाय.
आता बिया जमवत असते पहिले काजू
आणताय?
इथं हात माती वडायला लागेल, हात खराब पण जमणार नाही मला.
हो हो. हा केवढा काजू आहे दाखव. एक वर्षाचा रोप
हे बघा मोठे मोठे एक वर्षाचा रोप आहे बघा आपला हे मोठा एवढा.
दाराशी केलेला.
माती घे हाताने पळती असते.
हा काजू होता.
तर बघा आता आपला खड्डा मारून झालेला आहे, एक साधारण एक ते दीड फुटाचा खड्डा आहे. हे बघा इकडे.
बघा आता आपण काजू लावून घेतला आहे आणि वरच्या साईडने आपण माती ओढून घेणार पाणी तुंबण्यासाठी, जेणेकरून पाणी वरच्या साईडने जमा होईल. तर बघा मंडळी, आपण एक काजू इथे लावलेला आहे आणि आता वरती दुसरा काजू वरती लावतोय. बघा तिकडे आता खड्डा खळून आहेत आणि बघा तिकडे आता मम्मी काजू आणायला गेलाय. बघा रोप पाहू शकतो आपण. आणि आता अशाच प्रकारे आपण हा काजू कसा लावतो आपण बघितला. आता तो त्याच्याच प्रकारे आपण हे सर्व काजू इकडे वरती लावून घेणार आहोत. सर्व जिथे जिथे जागा मोकळी आहे तिथे तिथे काजू आपण लावून घेणार आहोत. बघा बघा शेवटच्या वर्षी बिया देखील आहेत. बघा इकडे बघा, हे बघा ओल्या बिया अजून आहेत, सुक्या देखील बऱ्याच भरपूर खाली पडल्या आहेत. आणि बघा आता मम्मी आणते काजू.
काजूची रोपं बघा मित्रांनो, हे एक वर्षाची रोपं आहेत सर्व. ही बघा केवढी मोठी मोठी आहेत. एक वर्षाची रोपं आहेत आपण घरी केलेली. चला आता तिकडे लावून घेऊया. अशाच प्रकारे सर्व काजू आपण लावणार आहोत. तर बघा मंडळी, आता आपले काजू बहुतेक लावून झालेले आहेत. माणसं आपण दहा काजू आणले होते आणि बहुतेक काजू लावून झाले बघा. तेवढ्या वेळामध्ये मी काजूच्या बिया बघा आपण पाहू शकतो, हे बघा काजूच्या बिया, मोड आलेल्या काजूच्या बिया जमवलेल्या आहेत बघा. इकडे पाहू शकतो आपण, पाऊस पडल्यानंतर काजूच्या बिया खाली पडल्या ज्या असतात झाडाखाली पातेरीमध्ये ज्या बिया पडल्या असतात त्यानंतर पावसाळ्यामध्ये रुजतात. आणि बघा त्या आपल्या एवढ्या बिया गम्याभर बिया अशा भेटलेल्या आहेत बघा. काजूचे गर देखील आहेत बघा, पाहू शकतो आपण. आणि ह्याची आपण भाजी करणार आहोत. हे बघा काजूचे गर बघा, हे बघा असे मोड आलेले बिया आहेत सर्व बघा, पाहू शकतो आपण. एवढ्या बिया आपण गम्याभर बिया आपण जमवलेल्या आहेत बघा. आणि बघा तिकडे आता माणसं आपले शेवटचा काजू लावतायत आणि तिकडे आपले फणस आहेत ते आपण नंतर जमा करून घेऊन जाणार आहोत.
सगळं आपला बिया ह्याच्यातच गेले.
तर बघा मंडळी, आता आम्ही आमचे काजू वगैरे लावून झालेले आहेत. आम्ही फणस देखील पहिले काढले होते बघा, इकडे फणस देखील काढले होते.
माझ्या हातावर होता जरा.
त्याचप्रमाणे बिया जमवल्या काजूच्या पडलेल्या आणि काजू देखील आमचे लावून झालेले आहेत. तर ओव्हरऑल आजचा व्हिडिओ मित्रांनो असा होता की काजू लावणे, त्याचप्रमाणे हा कोकणचा रानमेवा आहे तो फणस काढणे आणि इतर जे बारीक कामं आहेत ती करणे. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ? तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या भागामध्ये देखील अशाच प्रकारे कोणकोणता रानमेवा पिकत असेल ते देखील कमेंटमध्ये सांगा. आणि जर बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा आणि येणाऱ्या व्हिडिओ तुम्हाला मिळत राहील.
अजून.
तर मी थांबूया इथे आणि लवकरच भेटू अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.